Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. महामार्ग क्रमांक 965 वीर फाटा ते बोरावके कॉर्नर जुना पालखी महामार्ग बाधित शेतकरी 8 ऑगस्टला करणार रास्ता रोको आंदोलन. पालखी महामार्ग क्रमांक 965 सासवडमधील वीर फाटा ते बोरावके कॉर्नर जुना सासवड नीरा रोड 2013 सालापासून भूसंपादन न करता, शेतकऱ्यांना कुठलाही मोबदला न देता राष्ट्रीय महामार्ग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे. या रोडवरील शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला न देता हा राष्ट्रीय महामार्ग चालू आहे. या संदर्भातील शेतकऱ्यांनी सांगितले की संपादन अभावी रोडचे काम रखडले आहे. बाधित शेतकऱ्यांचे भूसंपादन करून रोडचे काम करण्यात या रोडवर अनेक अपघात होऊन जीवित व वित्तहानी झालेली आहे. याकडे लक्ष देणार कोण? महाराष्ट्र शासन की केंद्र सरकार? आमच्यावर झालेल्या अन्यायाचा आम्ही निषेध करत असून येत्या 8 ऑगस्टला आम्ही रास्ता रोको करणार असून त्याची सर्व जबाबदारी राज्य शासन व केंद्र शासन यांची असेल, असे शेतकऱ्यांनी सांगितले. सातबारावर अजून कुठल्याही प्रकारचे शिक्के नसून शासन आम्हाला फसवत आहे. आमच्या शेतातून गेलेल्या रस्त्यांचे 1950 सालापासून शेतकऱ्यांची फसवणूक होत असून कुठल्याही प्रकारचा मोबदला दिलेला नाही. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आहोत वीर फाटा या ठिकाणी. महामार्ग क्रमांक 900 पालखी महामार्ग तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग, पुणे जिल्हा शासन यांच्या माध्यमातून पुणे ते पंढरपूर महामार्गावरील सासवडमधून बाहेर निघाल्यानंतर वीर ते बोरावके कॉर्नर या ठिकाणी गेली कित्येक वर्ष, जवळजवळ 1950 सालापासून हा रस्ता सरकार वापरत आहे आणि येथील बाधित शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची मदत किंवा कुठल्याही प्रकारचं अनुदान किंवा कुठल्याही प्रकारची सहाय्य दिलेलं गेलेलं नाही. आणि कित्येक वर्ष कोर्ट मॅटर, सरकारच्या वेगवेगळ्या आश्वासनांचा महापूर या ठिकाणी दिसतोय. फसवताना शेतकऱ्यांच्या कुठल्याही गोष्टीला विश्वासात न घेता शेतकऱ्यांच्या कुटुंबाचं नुकसान फार मोठं या सरकारने केलेलं आहे. याच्यामध्ये 1950 सालापासून या वेगवेगळ्या नोटिसा काढल्या जातात. पालखी मार्गावर करोडो रुपयांचा निधी त्याच्यावर काम, परंतु वीर आपल्या बरोबर आहे, त्यांना सरकारच्या माध्यमातून फायदा मिळेल आणि त्यांनी जाहीर रस्ता बंद करण्याचं त्यांनी नियोजन केलेलं आहे की जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही हा रस्त्यावरून उठणार नाही, कारण रस्तेच आमच्या नावाचे आहेत, सरकारच्या वहिवाटीचा हा रस्ता नाही. हा जो आपण शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकून घेऊया त्यांचा आहे. नमस्कार, तुमचं नाव सांगा काय?
नमस्कार. आज जगताप. अजूनही या रस्त्याचं काही मिळालेलं नाही. आत्तापर्यंत कर अजून केलेलं नाही.
ओके. आणि कधीपासून तुम्हाला त्याच्यावर त्यांनी नोटीस वगैरे काय पाठवले का?
नोटीस नाही, काही नाही, जातोय.
वर्ष?
कट रस्ता.
ओके. नमस्कार, तुमचं नाव काय?
महाजन, राहणार सासवड. गेले 10 वर्ष झाले आम्ही या रस्त्यासाठी किंवा भूसंपादनासाठी जे कोणी विभाग असतील त्यांच्याकडे निवेदनं वगैरे देत, त्याप्रमाणे हा बेकायदेशीर रस्ता हा वापरला जातो आहे. त्यामुळे आम्ही उच्च न्यायालयात यासाठी दाद मागितली आणि यांना आम्ही मनाई घेतलेली आहे आणि आमच्याकडं हुकूम असा आहे, भूस करा, पैसे लोकांचे द्या आणि काम हे काम सार्वजनिक बांधकाम विभागाने गेले 10 वर्ष अजिबात काही भूस केलं नाही आणि कुठल्याही प्रकारची यामध्ये हालचाल होत नाही. हा रस्ता तास जातोय आणि पिकांच्या नुकसान या रस्त्याचं काम करीत असताना अगोदर या रस्त्यामध्ये काही चिक्कूची झाडं होती, आंब्याची झाडं होती, ती झाडं तशीच पाडून नॉमिनल त्याचा फक्त पंचनामा केला, त्याची कुठलीही नुकसान भरपाई अजून दिलेली नाही. पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि त्याप्रमाणे हा रस्ता असाच वापरत आहे. तो रस्ता येथे ट्रॉफिक अर्धवट काम बंद पडल्या, ॲक्सिडंट आणि या ॲक्सिडेंटला जबाबदार पूर्णपणे हे सरकार आहे किंवा हे खातं आहे आणि लोक मात्र जमीन मालकांना त्याचा दोष देण्यासाठी हे लोक पुढे येतात असे हे वातावरण. त्याप्रमाणे हे भूसंपादन करून काम चालू करण्याला, रस्ता करण्याला, रहदारी करण्याला आमची अडचण नाही.
पण योग्य रीतीने त्याचा मोबदला मिळावा, भूसंपादन व्हावं आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या जमिनीचे पैसे मिळावेत आणि काम चालू व्हावं ही माफक अपेक्षा असताना त्यांनी कुठल्याही प्रकारचे याच्यामध्ये हालचाल गेले 10 वर्ष अधिकारी आणि हे करत नाहीत आणि हा विषय तसाच थांबत ठेवून हा रस्ता पुढं मोठा रस्ता चालू झाल्यानंतर या शेतकऱ्यांना तसंच वाऱ्यावर सोडायचं हा घाट या खात्यानं घातलेला आहे आणि शेतकऱ्यांना तसंच वापरून तशीच जमीन वापरायची अशा प्रकारचं शेतकऱ्यांची कारस्थान केलं जात आहे. त्यासाठी आम्ही हा रस्ता रोकोचा हत्यार उपसलेला आहे.
किती तारखेला रस्ता रोको करणार आहात आणि काय करणार आहात?
रस्ता आम्ही शांततेच्या मार्गाने रस्त्यावरती बसून हा रस्ता हा 8 दिवसांनी त्याप्रमाणे आम्ही रस्ता अडवणार आहोत.
नमस्कार, तुमचं नाव काय?
राजेंद्र दत्तात्रय बोरावके, माजी नगरसेवक, सासवड नगरपालिका. ही 2013 साली आम्हाला नोटीस आली की बाबा तुमच्या असे वीर फाट्यापासून ती बोरावके मळ्यापर्यंत, माऊलीच्या विसाव्याच्या कोपऱ्यापर्यंत की तुमची असं हे जमिनीत रस्ता ह्या नंबरमध्ये गेलेला आहे. असं सर्वांना नोटीस आल्यानंतर आता सरकारी काम आहे, त्या आम्ही काय अडवू शकत नाही शेतकरी, परंतु जो आमचा जमीन त्यांनी हे केलेली याच्यामध्ये घेतलेली आहे, दरवर्षी पालखीचं हे आलं ना की पालखीच्या वेळेला ते डागडुजी करतात, डांबर रोड करतात, हे करतात. मी एकदा रात्रीचे फोटोसुद्धा काढले त्यांनी रात्रीचे डांबर रोड करताना. तरी आम्हाला ही योग्य मोबदला द्यावं, आमची काय देवाच्या रस्त्याला अडचण नाही, तरी मोबदला द्यावं एवढंच आमचं म्हणणं आहे, बाकी काय.
ज्ञानेश्वर संताजी जगताप.
तुमचं काय झालंय, किती क्षेत्र गेलंय?
आमचं 43 गुंठे.
ओके, तुम्हाला मोबदला वगैरे मिळाला?
नाही, काहीच मिळालेलं नाही.
तुमचं नाव काय?
चंद्र गिरमे.
तुमचं किती क्षेत्र गेले?
सर्वे नंबर 645-2.
645-2. तुम्हाला काय मोबदला सरकारकडून आजपर्यंत?
आजपर्यंत काही मिळालेलं नाही आम्हाला. आणि 12 वर्ष आरक्षण टाकलेलं आहे.
कित्येक वर्ष झालं आरक्षण टाकले रस्त्यावर आहे,
हो, टाकलं, प्रक्रिया पूर्ण केलेली नाही आज.
तुम्हाला भूसंपादनचे काही पैसे मिळले नाहीत.
नाही.
तुमचं नाव काय?
अरुण सोमनराव जगताप. आमचं क्षेत्र जवळजवळ 90 गुंठे जाते.
हां, तुम्हाला काय मोबदला मिळाला?
मग काही मोबदला वगैरे काही मिळालं नाही आहे आणि तसाच रस्ता वापरतात काही मोबदला न देता.
तुमचं नाव काय?
रघुनाथ ज्ञानबा राऊत.
तुमचं किती क्षेत्र गेलंय?
10-15 गुंठे गेलेले, काही नाही मिळाला.
तुम्हाला काय मोबदला मिळालाय का? तुमचं नाव काय?
योगेश दिलीप गिरमे.
तुमचं किती क्षेत्र गेलंय?
20 गुंठे गेले आमची.
तुम्हाला आजपर्यंत सरकारकडून कित्येक वर्ष झालं तुम्ही त्याच्यावर लढाई करत चालली आहे?
अजून काहीच काहीच मोबदला मिळाला नाही. आज बरेच आले, जवळजवळ 30-40 वर्ष असतील का हो?
तुमचं नाव काय?
प्रफुल्ल सुधाकर बोरावके. गेले अनेक वर्षापासून रोडच्या मोबदला मिळाला नाही.
तुमचं किती?
20 गुंठे क्षेत्र गेलेलं आहे. सातबाऱ्यावर फक्त शिक्के मारले की भूसंपादनात तुमचे 20 गुंठे घेतलेले आहेत, त्याचा मोबदला काहीच मिळालेला नाही.
तुम्हाला तुम्ही
फक्त देतात की देऊ पैसे देऊ आणि कोर्टात विलंब चालू आहे त्याचा.
तुमचं नाव काय?
निलेश कैलास भुजबळ.
तुमचं किती क्षेत्र गेलंय?
20 गुंठे क्षेत्र गेलेलं आहे.
तुम्हाला काय मोबदला?
नाही मिळाला मोबदला काही.
तुमचं नाव?
बाळासाहेब गणबा बोरावके.
अच्छा, तुमचं किती क्षेत्र गेलंय?
माझं क्षेत्र प्रत्यक्ष 6 गुंठे गेले, परंतु 1.75 गुंठेच लिहिले आहेत.
तुमचं 6 गुंठे जाऊन फक्त 2 गुंठे त्याने दाखवले.
हो हो.
तुम्हाला मोबदला मिळाला त्याचा काय?
काही लहा पैसेसुद्धा नाही.
तुमचं नाव काय? तुमचा गट नंबर सांगा.
किरण जयवंत जगताप.
बरं, तुमचं किती गेलंय?
आमचं 18 गुंठे गेलेले आहेत.
बरं, 18. तुम्हाला काय मोबदला मिळाला?
नाही.
ओके, धन्यवाद. तर या तुमचं किती क्षेत्र गेलं बाबा?
आमचं 90 गुंठे गेले.
90 गुंठे.
हो, आम्ही भाऊ आहे.
90 गुंठ्यामध्ये तुम्हाला कित्येक वर्ष तुम्ही कोर्टामध्ये दाद मागितली आहे,
काहीच काय मिळालं नाही. दाद मागितली आणि त्याच्यावर आम्हाला स्टे मिळाला आहे.
स्टे मिळालाय, स्टे मिळाला, तारीख पे तारीख चाललंय.
हां, स्टे मिळून 10 वर्ष झाली. तारीख पे तारीख 10 वर्ष झाली.
ते मिळालं, संपादन करा आणि काम चालू करा.
हां,
भूसंपादन करा, पण भूसंपादन करणारे अधिकारी तुमच्यापर्यंत आलते, तुम्हाला काय
नाही, अजिबात कोणच येत नाही.
अजिबात येत नाही, कोणी येत नाही.
आम्हीच कलेक्टर कचेरी ऑफिस वगैरे सगळीकडे जाऊन आलो.
नोटिफिकेशन केलं तर? बर, तुमचं नाव काय?
सचिन राऊत.
तुमचं किती क्षेत्र गेलेलं आहे?
माझे 4 गुंठे गेलेले आहे, 4-5 गुंठे. त्याचा अजून 1 रुपया पण मोबदला आहे गव्हर्नमेंटनी पण दिले नाही आहे आणि काहीच दिलेलं नाही आहे. हा विषय इतका गंभीर आहे की या रोडवरती वीर फाट्यावरती मागच्या 2 आठवड्यापूर्वी सारखे ॲक्सिडेंट होते. ते पाऊस जरी थोडा झाला तरी घसरगुंडी होती. कृपा करून माझी एक विनंती आहे, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्य आणि देवेंद्र या गोष्टीत लक्ष घालून हा विषय मार्गी लावण्यात यावा ही नम्रपणे विनंती करत आहे. विषय असा आहे, आम्ही 8 तारखेला इथं रस्ता रोको करणार आहे, हे नक्की आहे. हा विषय म्हणजे याच्यात आत्ताच गव्हर्नमेंटनी याची हालचाल करा. 8 तारखेला इथनं पुढं शेतकरी ऐकणार नाही, शेतकरी आक्रमक झालेला आहे पूर्ण. हां, आणि गडकरींना पण निवेदन दिलेलं आहे या गोष्टीवरती, पण सरकारचं दुर्लक्ष गोष्टीवरती. कृपा करून बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार यांनी पण या गोष्टीत लक्ष घालावे, स्थानिक आमदारसंजयजगताप यांनी पण या गोष्टीत लक्ष घालावे ही नम्र विनंती करतो. आणि पुढच्या 8 तारखेला इथं रस्ता रोको करणार म्हणजे करणार म्हणजे करणारच आहे, 101% करणार आहे.
अशा प्रकारे ज्या आता आपण बरोबर चर्चा केली, जवळजवळ 15 ते 20 एकरचा हा विषय आहे. सातबाऱ्यावर फक्त 15 गुंठे दिसत आहेत, परंतु क्षेत्र जाते 10 एकर, ॲव्हरेज 10 एकर जाते. म्हणजे शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. याच्यामध्ये गट नंबर 1 ते 143, 1 ते 103, 48 ते 82, 83, 84, 163, 1 2, 137, 141, 152, 153, 154, 164 3, 162, 163 3, 181, 201 आणि 1 645, 1 2, 179. म्हणजे खूप क्षेत्र या शेतकऱ्यांचं गेलेलं असून कुठल्याही प्रकारचं सरकारने याकडे दुर्लक्ष करून शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं आहे. बघूया या 8 तारखेला हे शेतकरी याच रोडवर बसणार असून, कारण त्यांच्याच नावावरती जे क्षेत्र आहे, अजून रस्त्याचं जे सातबाऱ्यावर रस्त्याचं कुठल्याही प्रकारचं नोंद नाही, म्हणजे मालकी वहिवाटी यांचीच आहे. फक्त यांनी या पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे की 8 ऑगस्टला ते इन्कलाब करणार आहेत आणि जोपर्यंत त्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत ते रस्त्यावर उठणार नाहीत.
समृद्धी महामार्गात जाणारे शेतकऱ्यांना जो मिळू नये, ते शेतकरी वेगळे आहेत आणि आम्ही शेतकरी वेगळे आहेत का? त्यांच्यापेक्षा आम्ही जास्ती त्रास सहन केलेला आहे. गेले 50 वर्ष जमीन वापरायला दिलेली आहे. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे ही आमची मागणी आहे.
धन्यवाद. नक्कीच याच्यावर सरकार कारवाई करेल असं मला वाटतं. सह्याद्री न्यूज चॅनल, आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.